उमराणी गावामध्ये ओढापात्रामध्ये जो काय अवैध मार्गाने मुरुम टाकण्यात आलेला होता तो मुरुम काढण्यात यावा आणि ते ओढापात्र खुलं करावं अशा पद्धतीची मागणी घेऊन आम्ही दलित पॅंथर सेनेच्या वतीनं 2 दिवस झालं धरणे आंदोलन केलेलं होतं. परंतु जत तहसीलदार आणि जतचे प्रांताधिकारी यांनी आमच्या आंदोलनाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलेलं आहे आणि आमच्यासाठी हे महसूल प्रशासन मेलेलं आहे, तहसीलदार सुद्धा मृत आहेत असा आमचा समज आहे. म्हणून आज दिनांक 6 जानेवारी 2026 रोजी आम्ही तहसील प्रशासन आणि तहसीलदार यांचं मृत घोषित करून आम्ही या ठिकाणी श्राद्ध आंदोलन घातलेलं आहे. त्या श्राद्ध आंदोलनाचं जेवण करण्यासाठी या ठिकाणी बहुसंख्येनं जत तालुक्यातील रहिवासी, स्थानिक नागरिक यांनी प्रतिसाद दिलेला आहे. यांचाही विश्वास आहे की तहसीलदार हे मेलेले आहेत, कारण इथे कोणत्याही पद्धतीचे महसूल प्रशासनामध्ये कामं होत नाहीत, भ्रष्टाचाराशिवाय दुसरं काही या ठिकाणी नाही. म्हणून या लोकांनी एवढा प्रचंड उत्स्फूर्त असा प्रतिसाद या श्राद्ध आंदोलन जेवणाला दिलेला आहे. महात्मा फुलेंचा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे या भ्रष्ट तहसीलदारचं करायचं काय? अरे या भ्रष्ट तहसीलदारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
ओढापात्र खुलं ओढापात्र खुलं ओढापात्र खुलं अतिक्रमण निघालाच पाहिजे.
झालेच पाहिजे. झालेच पाहिजे. झालेच पाहिजे.
अतिक्रमण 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 तलाठी आणि मंडल अधिकारी यांच्यावर कारवाई तलाठी आणि मंडल अधिकारी यांच्यावर कारवाई तलाठी आणि मंडल अधिकारी यांच्यावर कारवाई
निघालाच पाहिजे. निघालाच पाहिजे. निघालाच पाहिजे. निघालाच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
तहसीलदारला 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 तहसीलदारला
बडतर्फ करा. बडतर्फ करा. बडतर्फ करा. बडतर्फ करा.